मित्रांनो नमस्कार. मी आज तुम्हाला आपल्या घराचे जे वास्तुशास्त्र आहे त्याचे छोटे छोटे काही गोष्टीमध्ये बरेचसे प्रश्न विचारले जातात की सर घराचा कॉर्नर कट म्हणजे काय? तर कॉर्नर कट म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो, कारण खूप लोकांना कळत नाही की कॉर्नर कट म्हणजे काय. कॉर्नर कट म्हणजे खरोखरीच कॉर्नर कट, अदृश्य विदिशा किंवा दिशेतून फिरलेल्या वास्तूचं अनेक लोक डायरेक्शननुसार सांगतात की हा कॉर्नर कट आहे, तो कॉर्नर कट आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये ती ऊर्जा येत नाहीये. नक्की कॉर्नर कट कुठला आहे देवा, असं लोकांचं होतं. बऱ्याच वेळेला मी जेव्हा वास्तू व्हिजिटला जातो त्यावेळेला लोक मला विचारतात. म्हणून आज आपण हा स्पेशल व्हिडिओ फक्त कॉर्नर कटसाठी, कॉर्नर कट आपल्या घराचा काय तो आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे लक्षात घ्या, व्हिडिओ हा रील्स नाहीये, त्यामुळे कदाचित मोठा होऊ शकतो, कारण तुम्हाला मी शिकवतोय हो. शिकवणं जर तीस सेकंदात आणि साठ सेकंदात संपत असेल तर मग काय उपयोगाचं. त्यामुळे ज्यांना रील्स बघायची सवय आहे त्यांनी हा व्हिडिओ बघू नका, नम्र विनंती आहे. ज्यांना खरोखरी वास्तुशास्त्राची छान माहिती घ्यायची आहे त्यांनी हा व्हिडिओ बघा, ठीक आहे. आता माझ्यासमोर एक प्लॅन आहे, लक्षात घ्या, हा एक प्लॅन आहे, दिसतोय तुम्हाला. या प्लॅनमध्ये बघा चौकोनी आयताकृती कन्स्ट्रक्शन दिसतंय, सगळं चौकोनी आयताकृती व्यवस्थित कन्स्ट्रक्शन दिसतंय, कारण हा जो प्लॅन आहे तो वास्तूनुसार मी त्यांना करून दिलेला आहे आणि याच्यामध्ये दिसतंय की आपल्याला चौकोनी आयताकृती छान आहे. आता बघा, मेन बेसिक गोष्ट अशी आहे की आपला हा जो ए फोर साईजचा पेपर आहे तो आयताकृती चौकोनी आहे, बरोबर. चौकोनी आकाराचं महत्त्व लक्षात घ्या, चौकोनी आणि आयताकृती. आपले जे कम्प्युटर आहेत ना, ते कम्प्युटर सुद्धा चौकोनी आणि आयताकृती आकाराचे आहेत. आपण लहान मुलांना किंवा शाळेला आपण पॅड घेऊन जायचो माहिती आहे ना, त्या पॅडवरती आपण पेपर ठेवायचो आणि पेपर लिहायचो, तो सुद्धा आयताकृती चौकोनी आहे. आपला कम्प्युटर असेल, टी व्ही असेल, मोबाईल असेल किंवा कुठली वही असेल किंवा कुठलाही बॉक्स असेल तर तो आयताकृती आणि चौकोनी असतो. त्यामुळे चौकोनी आणि आयताकृती आकाराला खूप महत्त्व आहे. जिथे आकार बिघडला तिथे दोष निर्माण होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, आकारांना खूप खूप महत्त्व आहे. तुमच्या घराचा जर आकार चौकोनी आयताकृती नसेल तर त्या दिशेची ऊर्जा तुम्हाला मिळत नाही आणि त्या दिशेचा जो काही सपोर्ट आहे तो मिसिंग होतो, त्याला म्हणतात कॉर्नर कट, बरोबर. आता मी तुम्हाला इथे ड्रॉइंग काढून तर दाखवणारच आहे, म्हणजे एकदम समजेल तुम्हाला छानपैकी. पण आपण समजून घेऊ की हा ए फोर साईजचा पेपर आहे, करेक्ट. हा ए फोर साईजचा पेपर आहे. ए फोर म्हणजे एक, दोन, तीन, चार, बरोबर आहे. ए थ्री म्हणजे काय, ए थ्री, टू, थ्री, बरेचसे आहेत. यामध्ये ए फोर साईजचा पेपर जो आहे बघा रे, हा बरोबर एक चौकोन आहे.
याचे चौकोन नाही तर हा आयताकृती आहे, संपूर्ण आयत आहे. चार कोन असणारा चौकोन. आयत म्हणजे आडवा जो आहे, ज्याला कोन मिळतात तो आयत आहे. बघा याचे चारीही कोपरे एकदम नव्वद अंशामध्ये, नव्वद अंशामध्ये म्हणजे स्ट्रेट, स्ट्रेट सीधा, बरोबर. ही सरळ रेष वरून सुरू झालेली इथपर्यंत आहे, इथून सुरू झालेली इथपर्यंत आहे. ही आयताकृती आणि चौकोनी हा अख्खा जो पेपर आहे, बरोबर. आता यामध्ये बेसिक तुम्ही लक्षात घ्या, इथे चारीही कॉर्नर करेक्ट असल्यामुळे आपण प्रिंटरमध्ये हा पेपर असा घालणार आणि याची छानपैकी प्रिंट बाहेर येणार, बरोबर. प्रिंटआउट मिळणार आपल्याला, कारण हा पेपर कसा चारी कोपऱ्या समान आहे, गोलाकार नाही, त्रिकोणी नाही, षटकोनी नाही, हा आयताकृती आहे. याचे कॉर्नर्स क्लिअर आहे, बरोबर. मग मला सांगा, जर आपण या पेपरला असा ट्विस्ट केला, बरोबर, बघा काय केलं आपण, ह्याला ट्विस्ट केला, ट्विस्ट केला आणि मग काय केलं, हा प्रिंटरमध्ये घातला, तर काय होणार आहे? एक तर ह्याचा कॉर्नरच आपण कापलाय, बघा झालं की दिसते का कॉर्नर कट तुम्हाला? हा कॉर्नर कट जो आहे तो कॉर्नर कट सहित आपण हा प्रिंटरमध्ये घातला तर होणार काय, एक तर प्रिंट येणार नाही, पहिल्यांदा हा पेपरच आत जाणार नाही, पेपर अडकणार. बघा या कॉर्नर कटमुळे पेपर अडकणार. दुसरी गोष्ट काय होणार, प्रिंटरमध्ये अडकल्यामुळे प्रिंटर खराब होणार, प्रिंट येणार नाही आणि आपला पेपर फाडून फाडून बाहेर काढावा लागेल. किती लोकांचा अनुभव आहे, जेव्हा आपण प्रिंटरमध्ये वेडावाकडा पेपर घालतो तेव्हा काय होतं, प्रिंट येत नाही, पेपर अडकतो, बरोबर. त्याच पद्धतीने आता पुढचा विषय तुम्हाला मी सांगतो. यामध्ये आता आपल्याला जे कन्सल्टिंग वास्तूनुसार घेण्यासाठी मी नेहमी सांगतो ना, ह्याला एक्सपर्टचं मार्गदर्शन खूप गरजेचं आहे. अनेक लोक येड्यासारखं स्वतःहून मीच वास्तुशास्त्र तज्ञ आहे म्हणून बऱ्याच वेळेला काय करतात, स्वतःचं डोकं चालवून घर बांधतात, घर विकत घेतात. अरे मी चोवीस चोवीस वर्षात घालवली आहेत, हजारो लाखो वास्तूंचे अनुभव आमच्या पाठी आहेत. म्हणून आपण काय करायचं आहे की करेक्ट कन्सल्टन्सी घेतल्याशिवाय पुढे जायचं नाहीये. म्हणून आपल्याला याच्या आधी थोडीशी बेसिक इन्फॉर्मेशन कॉर्नर कटची पाहिजे, ती मी तुम्हाला सांगतोय, ती आता समजून घ्या. आता इथे ड्रॉइंग काढतोय म्हणजे अजूनही कळेल तुम्हाला कॉर्नर कट म्हणजे काय.
चला आता कॉर्नर कट म्हणजे काय ह्या बोर्डवरती मी तुम्हाला ड्रॉइंग काढून दाखवतोय, समजून घ्या. होप की तुम्हाला हा बोर्ड क्लिअर दिसतोय, बरोबर. तर मी आता याच्यावरती एक चौकोन काढतोय. हा चौकोन आहे, सगळ्यांना दिसतोय व्यवस्थित? हा चौकोन दिसतोय तुम्हाला, करेक्ट. आता लक्षात घ्या, चौकोन म्हणजे हे जे चारही कोपरे आहेत ते करेक्ट आहेत, कुठेही कॉर्नर कट नाहीये, तुटलेला नाहीये, बरोबर. इथेच आपला जर फ्लॅट असेल तर या फ्लॅटमध्ये बघा, इथे आपल्याला एंट्रन्स आहे, या ठिकाणी अशा रूम्स आहेत, इथे वॉशरूम आहे, या ठिकाणी इकडे बेडरूम आहेत, इकडे बेडरूम आहे, बरोबर. तर याच्यामध्ये जर आपण बघितलं, तुम्हाला इथून स्पष्ट दिसतंय की हा हॉल आहे, हा एंट्रन्स आहे, बरोबर, हे किचन आहे, या ठिकाणी बेडरूम, इथे बेडरूम, इथे टॉयलेट, बरोबर. एकंदरीत जर आपण पाहिलं तर यामध्ये बघा चारही कॉर्नर ह्याचे करेक्ट आहेत. दिसलं तुम्हाला? चारही कॉर्नर एकदम करेक्ट आहेत. त्यामुळे जर पाहिलं तर हे जस्ट तुम्हाला कळावं म्हणून मी हे केलेलं आहे या ठिकाणी. तर ह्या पोझिशनमध्ये जर आपण चेक केलं तर आपल्याला हे कॉर्नर कट्स कळावे म्हणून मी तुम्हाला मार्किंग केलेलं आहे. तर हे चौकोनी आणि बरोबर आयताकृती आपल्याला दिसतंय. मग यात कॉर्नर कट कुठे येतो? कॉर्नर कट कुठे येतो दिशा पण दाखवतो तुम्हाला. ही पूर्व आहे, ही पश्चिम आहे आणि ही उत्तर आहे आणि ही दक्षिण आहे. करेक्टली ही तुम्हाला दिसते या ठिकाणी. आता यामध्ये कॉर्नर कट कुठे येऊ शकतो? तर कॉर्नर कट म्हणजे काय? आता जेव्हा तुम्ही याच घराला इथे ही जी आपण उत्तर दिशा म्हणली तर इथे तुम्ही समजा इथे पार्किंग केलं, इथे तुम्ही कार लावली तुमची अशी, बघा ही कार लावली, दिसते का तुम्ही काय केलं इथे दिसतंय? आधी कसा हा आयताकृती चौकोनी बरोबर होता, मग काय केलं, बंगला होता, राहायला आपण गेलो आणि राहायला गेल्यानंतर मग मला पार्किंग कमी पडलं, मला कार लावायची आहे किंवा अजून तिथे मी बऱ्याचशा लोकांचं पाहिलं की गोठा करतात किंवा त्या ठिकाणी स्टोरेजची रूम करतात, अशा बेसिक गोष्टी करतात. मग त्यावेळेला काय होतं, इथे एक्सटेन्शन दिलं जातं, हे वाढवलं जातं. तर हे वाढवलं म्हणजे काय झालं, एक कान वाढवला आपण, म्हणजे काय झालं, आयताकृती चौकोनी जो घराचा आकार होता तो आपण इथे वाढवला, बरोबर. वाढवला म्हणजे काय झालं, हा एक कॉर्नर पुढे शिफ्ट झाला. पण हा कॉर्नर पुढे शिफ्ट झालाय का? अजिबात नाही. मग काय झाला, याचा हा झाला मिसिंग.
हा झाला मिसिंग. लक्षात आलं? म्हणजे हा जो भाग होता तो याचा मिसिंग झाला. मिसिंग झाल्यामुळं काय झालं, हा कट म्हणतात, याला कट म्हणतात, बरोबर. बऱ्याच लोकांचा ईशान्य दिशेला पोर्च वाढवतात. पोर्च बघा, म्हणजे असा पोर्च वाढवतात पूर्वेला, पूर्वेला दरवाजा आहे, मग काय होतं, बंगल्याच्या समोर आपल्याला जायला अशी एक हे लागते, पोर्च लागतो उतरण्यासाठी, कारण डायरेक्ट दरवाजावरती पाणी येऊ नये म्हणून. हा जो पोर्च वाढवलाय ना, बघा काय झालं की वेडावाकडा आकार झाला बघा पूर्ण. तुम्ही विचार करा, हा जो आकार आहे ना, चौकोनी आयताकृती मी पहिल्यांदा काढला होता बघा, किती छान असा चौकोनी आयताकृती मस्त होतं तो घर होतं. आता काय झालं, हे वाढवलं, इथे कट बसला, हा कट आहे, हा जो आहे ना तो सगळा कट आहे. आणि त्यामुळं काय झालं, इथे ही दिशा वाढली, इथे कॉर्नर कट आला, याला म्हणतात कॉर्नर कट. आता इथे बघा, पूर्वेला वाढ झाल्यामुळे इथे आग्नेय दिशा कट झाली आणि ईशान्य दिशा कट झाली. हा जो मोकळा भाग पडलाय ना, तो मोकळा भाग म्हणजे कॉर्नर कट, हे लक्षात घ्या. लक्षात नसेल आलं तरी मी तुम्हाला एका वेगळ्या प्लॅनवरनं दाखवतो, मी यासाठीच तो प्लॅन आणलेला आहे. हा, हे बघा या घराचा प्लॅन इथे तुम्हाला दिसतोय का? या ठिकाणी बघा, मी हे जे मार्किंग केलेलं आहे ना तुम्हाला, हे बघा, हे जे मार्किंग केले ना, हे दिसतंय का एकदम? हा एक कॉर्नर कट आहे या फ्लॅटला, हा एक कॉर्नर कट आहे या फ्लॅटला, आणि हा सुद्धा एक कॉर्नर कट आहे फ्लॅटला. त्यामुळे आपण बघतोय की हा जो फ्लॅट आहे या फ्लॅटला एवढे कॉर्नर कट आलेले आहेत, म्हणजेच कट. ही कॉन्सेप्ट लक्षात आली का? कॉर्नर कट म्हणजे काय, वास्तूला कॉर्नर कट म्हणजे काय? अशा पद्धतीने मित्रांनो हे परफेक्ट जर तुम्ही शिक्षण घेतलं आणि तुम्हाला वास्तुशास्त्राचे मूळ बेसिक ग्रामर कळलं की तुम्ही तुमच्या आयुष्याचे स्वतः वास्तुतज्ञ होऊ शकता. यामुळेच वास्तुतथास्तूने आता स्पेशल वास्तूचे बेसिक कोर्सेस सुरू केलेले आहेत. आधी पाया मग कळस हे या कोर्सचं नाव आहे. त्यामुळे बेसिक वास्तुशास्त्राचे कोर्सेस मी आता सुरू करतोय. त्यामध्ये तुम्हाला हे दाखवलं की कॉर्नर कट म्हणजे काय. तुम्ही बघा यूट्यूबवरती किंवा कुठल्याही या मीडियावरती तुम्ही फक्त कॉर्नर कट समजून घेण्याचा कुठलाही व्हिडिओ असा पाहिला नसेल, हा माझा व्हिडिओ आहे. इतकं पक्क आणि परफेक्ट साध्या सोप्या पद्धतीने सांगणारा मी स्वतः अनुभवी मकरंद सरदेशमुख तुमच्यासाठी स्पेशल वास्तूचे बेसिक्स ग्रामर समजणारे क्लासेस घेऊन येतोय. मग त्यात ॲडव्हान्स, टॉप ॲडव्हान्स आणि अजून बऱ्याच पुढच्या लेवलच्या आहेत, कारण त्याला वेळ लागणार आहे. कारण तुमचा पायाच पक्का नाही झाला तर पुढे जाऊन काय उपयोग. नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते नॉर्थ इंडियन लोक इतके येऊन विचित्र प्रकारे क्लासेस घेत आहेत की दोन दिवसात वास्तुतज्ञ बना. अरे चोवीस चोवीस वर्ष झाले आम्ही प्रॅक्टिस करतोय, आम्हाला अधिकृत विद्यापीठाची डिग्री, पी एच डी सगळं आहे, तरीसुद्धा आम्ही रोज अभ्यास करतो तरी वास्तुशास्त्र कमी पडतंय. तुम्ही दोन दिवसात काय शिकवणारे लोकांना आणि काय फसवताय? त्यामुळे हे लक्षात घ्या, अधिकृत आणि योग्य तज्ज्ञाकडून जर शिकलात तर तुम्हाला वास्तुशास्त्र समजणार आहे, जे खरं सायन्स आहे. त्यामुळे मी आधुनिक आणि वैदिक दोन्ही पद्धतीने तुम्हाला शिकवणार आहे. यात तुम्ही लक्षात आलं, आज तुम्हाला लेसन होता जो फ्री होता, कॉर्नर कट ही तुमची क्लासरूमची पहिली एक जस्ट झलक होती. लक्षात आलं का? पुन्हा एकदा रिव्ह्यू घेऊया आणि आपण हा प्रोग्राम, हा एपिसोड संपवूयात. हे बघा, आता हा एक कॉर्नर कट आला, दिसलं? हे बघा, हा एक कॉर्नर कट आला, बरोबर? इथे हा सुद्धा एक कॉर्नर कट आला. म्हणजे या वास्तूला नुसता एक पोर्च वाढवला तर काय झालं, हा कॉर्नर इकडचा कट झाला, इकडचा कट झाला आणि इकडे वायव्य दिशा वाढवली तर इकडचा कट झाला. तर मित्रांनो, याला म्हणतात कॉर्नर कट. आता माझ्याकडे एक जो प्लॉट आलेला होता, ह्या प्लॉटला किती कट्स आहेत बघा. या प्लॉटला बघा, हा एक प्लॉट आहे, मे बी तो असा दिसेल तुम्हाला. हा कसाही केला तर बघा माशाच्या आकाराचा प्लॉट आहे, दिसलं का? किती कॉर्नर कट्स आहेत. म्हणून प्रॅक्टिकल नॉलेज हे सर्वात महत्वाचं आहे. आताच परवा एका इंडस्ट्रीचं काम केल्यावर त्याच्यामध्ये एका सॉरी शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम आहे. बघा, इथे कॉर्नर कट आहे, इथे कॉर्नर कट आहे, म्हणजे हे बेसिक कॉर्नर कट्स आहेत. याला म्हणतात वास्तुशास्त्राचं परफेक्ट, परफेक्ट आणि परफेक्ट नॉलेज. तर मित्रांनो, कॉर्नर कट तुम्हाला आता डोक्यातनं गेला का आणि संपूर्ण समजला का हे कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे वास्तुशास्त्राचे कोर्सेस शिकण्याचा, बेसिक्स ग्रामर शिकण्याचा आणि वास्तूचं तज्ज्ञ घरासाठी होण्यासाठी नक्कीच तुम्ही ऑफिशियल नंबरला कॉल करून कोर्सेसच्या याच्यासाठी नाव नोंदवा किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, तुम्हाला कॉल नक्की येऊन डिटेल सगळे करतील. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु आणि शुभाशीर्वाद.